खऱ्या अर्थाने मार्ग लावण्याची हाच तो क्षण आहे, हीच ती वेळ आहे. तेव्हा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. ऊन कितीही उन्हाचा तडाखा असला तरी शेतात जायला, माती आणि शेतीशी तुम्ही कटिबद्ध असता, तेव्हा उन्हाला घाबरत नाही. तेव्हा या राष्ट्रीय कर्तव्याकरता आपण सगळेजण हिरिरीने भाग घेऊया, प्रामाणिकपणे मतदान करूया. हॅलो, बाहेर विनंती करते, आपण या ठिकाणी सभागृहात स्थानापन्न व्हा.
शिव शिव संभाजी फ्रिक्वेन्सी बघा काय आयोजित कोण आहे? शिव संभाजी स्वराज्य. आणि आज तो शिवाचा प्रसाद, त्या शिव शक्ती आज तुमच्या या व्यासपीठावरती आली आहे.
त्यांच्या व्यतिरिक्त सुद्धा एक दुर्लक्षित समाज या देशामध्ये आहे, ही जाणीव संविधान सभेला करून पंजाबरावजी देशमुख, संत गाडगेबाबा, संत तुकडोजी महाराज यांच्या चरणी विनम्र अभिवादन.
सर्वांचा आवाज पाहिजे मला. नमस्कार. हात वर करा सर्व. नमस्कार. क्या बात है. आजच्या या शिव संभाजी स्वराज्य प्रतिष्ठानद्वारा आयोजित सर्व मान्यवर, सर्व बंधू आणि भगिनी, मी डॉक्टर शिवप्रसाद महाले, कुंभक्षेत्र नाशिकवरून आलो. खरं तर माझं वय 36 आहे. 36 वर्षामध्ये मी कधी अमरावतीमध्ये आलो नव्हतो, पण गेल्या 15 दिवसापासून मी अमरावतीमध्ये आहे. आणि अमरावती शहरामध्ये आल्यानंतर एकही व्यक्तीला मी ह्या शहरात ओळखत नव्हतो, पण या 15 दिवसामध्ये तुमच्यासारखे असे अनेक लोक भेटतात आणि मला बोलतात, सर तुमचं जे सेशन ऐकलं बरं का, खूप छान होतं इव्हेंट, डॉक्टरचं इव्हेंट छान होतं, उद्योजकांचं इव्हेंट छान होतं. चलो धन्यवाद. मला ऊर्जा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला देण्यासाठी पाठवलं होतं, त्याबद्दल धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद. बोलो भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, संत गाडगे बाबांचा.